जय शिवराय मित्रांनो आणि गुड मॉर्निंग. आता मी आलेलो शेतात रोजच्याच प्रमाणे, जे की डुकरं त्रास देत आहेत. तरी पण आहे ना, आज तेवढा जास्त त्रास दिले नाही. कुठं कुठं हरभरा बाहेर निघलेला आहे. पण काय आहे ना, फिरता फिरता उसाच्या कडेला आलो असताना उसात ना एक भाजी दिसली. ते पठाडी म्हणतात, शेंगा असतात मोठ्या मोठ्या. असं झालं आहे की इकडं तर नाही आहे, पण मला वाटते जेव्हा पूर आला त्यावेळेस ते शेंगांचं बी उसात आला असेल. मग त्याला अशा भारी शेंगा आहेत ना, एकदम खायला एकदम टेस्टी आहेत. आणि आम्ही बऱ्याच वेळेस खाल्लेलं आहे, फक्त आमच्या शेतात नव्हत्या. पण यावेळेस असं झालं की त्याला मस्त फुलं लागले. चला तर आपण घेऊया उसात जाऊन. भीती वाटते बरं का, भीती आहे. अरे बापरे. हे बघा मित्रांनो, दिसलं का हे फुलं? आणि हे बघा कसल्या भारी शेंगा आहेत. तुमच्याकडे असतात की नाही? असणारच आहेत. तेव्हा आपण या कोवळ्या कोवळ्या शेंगा घेऊया. या पाय, भरपूर शेंगा आहेत, काही निबार झाल्यात. अरे रे, हे बघा पूर्ण निबार झालेले आहेत, पण काही काही कोवळ्या आहेत. आपल्याला फक्त भाजीसाठी कोवळ्या कोवळ्या घ्यायचीच आहेत. यापूर्वी मी एक वेळेस घेऊन गेलेलो, पण आज परत आलेलो आहे. त्या दिवशी कोवळ्या होत्या, आहेत एका भाजीपुरत्या तर नक्की निघणार आहेत. राईट, तिकडं आहेत. भीती हा, ऊसामध्ये डुकरं भरपूर आहेत. तेव्हा मी शेंगा तोडतो आणि भाजी कशी झाली ती तुम्हाला उद्या दाखवतो. चला मग शेंगा तोड. फायनली मित्रांनो शेंगा तोडून झालेल्या आहेत. हे बघा एवढ्या शेंगा सापडलेल्या आहेत आणि हे शेंगा भरपूर झालेल्या आहे आपल्याला भाजीसाठी. आणि असा रानचा मेवा कधी कधी खायला पाहिजेत, कारण तेच तेच रासायनिक पदार्थ टाकून, सॉरी, रासायनिक कीटकनाशके किंवा काही औषधं फवारलेल्या भाज्या खाण्यापेक्षा कधी कधी रानच्या भाज्या किंवा गावरान असतात अशा बी खायला पाहिजे, जे आरोग्यासाठी उत्तम असतात. तुम्ही कधी खाली की नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. त्यापूर्वी माझ्या फेसबुकला जर असाल तर नक्की विनोद अँड शिवानी पेजला लाईक करा आणि Crezyविनोद या यूट्यूब चॅनलला फॉलो करा, क्रेझी सबस्क्राईब करा. मग आम्ही खातो याची भाजी. आता घरी गेल्यानंतर पाहूत आई ओरडते का भाजी करते. असं मी कधी बाहेर फेरफटका मारायला गेलो ना, ते जे काही दिसन, जे गावरान असतं ते मी आणत असतो. नक्की शेंगा आवडल्या किंवा माझा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया. राम राम, जय शिवराय.